गणेश मंडळांसाठी किंवा विसर्जन मिरवणुकीमध्ये डीजे आणि डॉल्बीचा दंडनात आता यावर्षी नसणार आहे, कारण गणपती विसर्जन मिरवणुकीमध्ये डीजे आणि डॉल्बीवरती उच्च न्यायालयानं बंदी घातली आहे.
मुंबई उच्च न्यायालयानं ही बंदी कायम ठेवलेली आहे. आत्ताच काही क्षणापूर्वी मुंबई हायकोर्टानं हा निर्णय दिला आणि अर्थात डीजे आणि डॉल्बी मालकांसाठी मात्र दिलासा.
आणि ध्वनी प्रदूषणाच्या मुद्द्यावरून डीजे आणि डॉल्बीवरील बंदी कोर्टानं बंदी घातली आणि राज्य सरकारनं सुद्धा डीजे आणि डॉल्बीच्या विरोधातच आपली भूमिका मांडली होती.
काल आपल्याला माहिती आहे, राज्य सरकारनं कोर्टात आपली भूमिका मांडलेली होती. डीजे सुरू झाला की आवाजाची पातळी पाळली जात नाही आणि जे मर्यादित डेसिबल्स आहेत त्याच्यावरती सहज आवाज जातो, त्यामुळे डॉल्बी आणि डीजेला मिरवणुकांमध्ये परमिशन द्यायचा प्रश्नच उद्भवत नाही असं कालच राज्य सरकारनं उच्च न्यायालयात स्पष्ट केलं होतं.
आणि या संदर्भातली पुढील सुनावणी आता 4 आठवड्यांनंतर होणार आहे.
ॲडव्होकेट तलेकर साहेबांच्या बरोबर आहे. तलेकर सर, कोर्टात सुनावणी होती डॉल्बी डीजेबद्दल, नेमका कोर्टात काय झालं?
कोर्टाने याचिका दाखल करून घेतली, शासनाला 4 आठवड्यात उत्तर दाखल करायचे आदेश दिले आणि अंतिम सुनावणी 4 आठवड्यानंतर होईल. परंतु आज अंतरिम जो आम्ही स्थगिती मागितली होती, अंतरिम स्थगिती द्यायला कोर्टाने नकार दिला. कोर्टाने जे आज आदेश दिला म्हणजे रिझन ऑर्डर पास केलेली आहे, परंतु कारणं कुठले दिलेले आहेत आज मला सांगता येत नाही. कोर्टाचा आदेश वाचल्यानंतरच कारणं सांगता येतील. कोर्टाने कारणं देऊन अंतरिम आदेश नाकारलेला
असे बोलतात की तुम्ही कोर्टात याला उशीर केला, त्यामुळे कोर्टाला वेळ कमी मिळाला सुनावणी करण्यासाठी.
आहे. कोर्टात खरं तर आम्ही वेळेत आलो होतो, शासनाचं उत्तर वेळेत आलं नाही, तेवढ्या एका कारणासाठी शासनाला 4 आठवड्यात उत्तर दाखल करायला कोर्टाने आदेश दिलेत आणि अंतिम सुनावणी 4 आठवड्यानंतर होईल. बघूयात काय होतं ते.
तर तुम्हाला इथून दिलासा मिळाला नाही आहे, तुम्ही वरच्या कोर्टात जाणार का?
हे आज मला सांगता येणार नाही. माझ्या पक्षकारांनी जर सांगितलं, याचिकाकर्त्याची तशी जर इच्छा असेल तर अवश्य ते सुप्रीम कोर्टात जाऊ शकतात.
धन्यवाद सर. तर हे होते ॲडव्होकेट तलेकर. स्पष्ट मत आहे, आज कोर्टात त्याला अंतिम दिलासा दिला नाही आहे, पण जर त्यांचे जे पक्षकार आहेत त्यांनी त्यांना सांगितलं तर ते सुप्रीम कोर्टात जातील. कारण अरविंद सर, विशाल सिंग, tv9 Marathi, Mumbai.